शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुवार. कांदा लाईव्ह बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आवकेचा आढावा घेतला तर कांद्याची आवक मागील बीटच्या तुलनेत आज थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले.
पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये.
चला तर आजचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरचे लाईव्ह बाजारभाव समजले जातील. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.
एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, शंभर रुपये, पाच दहा पिशवी घाबरे अजून एक.
एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पिशवी कापल्या
पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये,
एकवीस बावीस एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस बी मार्का
एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये,
एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सुपर डबल एकशे एकशे वीस रुपये एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस सुपर
एकशे वीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये,
पंचेचाळीस पन्नास सुपर सुपर
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये,
बी मार्क
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये,
एकवीस बावीस पस्तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस बेचाळीस काय आलं? हॅलो, एकशे तीस चाळीस एकावन्न बावन्न सुपर
एकशे तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकशे तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये,
एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर डबल बी कर शंभर रुपये
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस पंचवीस तीस पस्तीस रुपये, चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये,
पंचवीस तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास सत्तर ऐंशी नव्वद
सत्तर ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये,
एक दोन अकरा बारा एकवीस बावीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस जे मार्का
ऐंशी नव्वद शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस रुपये.
एक्केचाळीस बेचाळीस जे मार्क कर. ते शंभर रुपये.
शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये साठ रुपये
पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न साठ रुपये. बी मार्कात
एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये ऐंशी रुपये ला पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये नव्वद शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये
डबल घेतो. नव्वद शंभर अकरा आर मार्का
एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न रुपये
पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ रुपये.
पंचावन्न साठ रुपये साठ रुपये
सुपर कर.
शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये
पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न बी मार्का कर. ते शंभर रुपये.
शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये
एकवीस बावीस पस्तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास सुपरला ये. ते साठ सत्तर रुपये.
पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये नव्वद रुपये नव्वद नव्वद रुपये
नव्वद आर मार्का. गाडी लागतच का गाडी मालच नाही निघणार. गाडी गेली
शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये
चाळीस एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस सुपर कर. सत्तर ऐंशी नव्वद एक दोन सात आठ अकरा बारा आर मार्क शंभर रुपये.
सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये एक दोन तीन चार पाच रुपये सात आठ नऊ दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये
एकतीस बत्तीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न बावन्न सुपर. शंभर रुपये.
शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये
एक दोन अकरा बारा एकवीस बावीस तीस चाळीस आर मार्क कर.
आहे का शेतकरी इथं?
शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एकेच्या बेचाळीस जे मार्का.
ऐंशी नव्वद शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये.
आहे का शेतकरी? ही शंभर रुपये.
शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये.
एकवीस बावीस एकतीस बत्तीस चाळीस आर मार्का. हे शंभर रुपये.
या शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये.
आर मार्का कर.
शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस रुपये.
एकतीस बत्तीस चाळीस एक्केचाळीस जे मार्का.
शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस रुपये.
एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस आर मार्का.
शंभर रुपये पाच दहा पं ए पीश फोड ना.
मला कांदा तेच आहे.
आता जाळी, आता दुसरी जाळी फुटल्या.
शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस जे मार्का.
लक्ष दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस पन्नास एकावन्न डी मार्का कर.
एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये.
एक्केचाळीस बेचाळीस सुपरमध्ये
सुपरमध्ये
कांदे भरलेत काय?
एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये
आलाय का?
पंचेचाळीस पन्नास
पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये
आलो तुझं.
साठ एकसष्ट बासष्ट डबल बी
साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये. एकशे एक्कावन्न रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये.
बावन्न एकसष्ट डबल बी
एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये पंचावन्न रुपये कर.
पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न
एकशे दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एकवीस बावीस एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस जे मार्का.
एकशे दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये कर.
एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस पन्नास जे मार्का.
शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
पाच दहा एकवीस बावीस एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस जे मार्का.
पुढं
गाड्या नाही.
चल ना.
डिमांड असलं ऐंशी संपायचं मागणी पाहिजे ना. हे किती घे हे लय किरकोळ आहे, किती संप.
घ्यायची का? चला एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये कर.
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये डबल
चला एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये कर.
सत्तर पंच्याहत्तर डबल
एकशे एकावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये.
सत्तर पंच्याहत्तर डबल
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये कर सुपर.
पाच दहा एकवीस बावीस एकेचाळीस बेचाळीस पन्नास सुपर कर.
फोड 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 पीस फोड. शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये कर.
एकवीस बावीस एकतीस बत्तीस पंचेचाळीस पन्नास
शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये.
एकतीस बत्तीस एकेचाळीस बेचाळीस सुपर.
पुढं अजून एक पिशवी घे. शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
पाच दहा एकवीस बावीस एकतीस बत्तीस एकेचाळीस बेचाळीस जे मार्का
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये.
पाच दहा एकवीस बावीस एकतीस बत्तीस पंचेचाळीस पन्नास
हे मा शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये.
एकतीस बत्तीस एकेचाळीस बेचाळीस जे मार्का एकशे अठ्ठावन्न रुपये
एकशे एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये कर.
एकसष्ट सत्तर डबल बी शंभर रुपये
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, चाळीस रुपये.
अकरा एकवीस बावीस तीस एकतीस बत्तीस बी मार्का कर बी
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये.
अकरा बारा एकवीस एकतीस बत्तीस चाळीस एन एन मार्का कर एन
चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एकवीस बावीस तीस एकतीस बत्तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस जे मार्का
तीनशे फोटो अजून एक.
पन्नास साठ सत्तर
चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये.
शंभर एक दोन सात अकरा बारा एस के कर.
थांब थांब.